खुबा आणि गुडघा प्रत्यारोपण सुविधेसह कोल्हापुरातील पंत वालावलकर हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग विभाग पूर्ण क्षमतेनं सुरू झालाय. पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटल आणि मुंबईतील RN Kapoor अशा हॉस्पिटलमध्ये काम केलेले निष्णात ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर RN गुणे आता कोल्हापुरात पूर्ण वेळ सेवा देणार आहेत. वालावलकर हॉस्पिटलमध्ये ताप, सर्दी, खोकल्यापासून गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेपर्यंत सर्व प्रकारचे उपचार अल्पदरात होतात, अशी माहिती महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील उद्यमनगरमधील पंत वालावलकर हॉस्पिटलमध्ये माफक दरात वैद्यकीय सेवा दिल्या जातात. आता या हॉस्पिटलमध्ये प्रसिद्ध orthopaedic surgeon doctor RN गुणे रुजू झाले आहेत. ते खुबा, गुडघा प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेमध्ये निपुण आहेत, अशी माहिती महालक्ष्मी हेल्थ फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर RN गुणे यांनी मुंबईतील RN Cooper आणि पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटलमध्ये काम केलंय. आता ते पंत वालावलकर हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ सेवा देणार आहेत. वालावलकर हॉस्पिटलमध्ये digital x ray, general surgery, अस्थिरोग सर्जरी, नेत्र, कान नाक घसा, दंतचिकित्सा, प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, मूत्ररोग आणि जनरल आजारावर माफक दरात उपचार केले जातात. शिवाय इथं अत्याधुनिक अतिदक्षता विभाग कार्यरत आहे. समर्पित भावनेनं सेवा देणाऱ्या डॉक्टरांची टीम इथं कार्यरत आहे. तसंच वालावलकर रुग्णालय ESI योजनेशी संलग्न असून या योजनेतील कर्मचाऱ्यांवर मोफत उपचार केले जातात. लवकरच आयुष्यमान योजना, महात्मा फुले जनआरोग्य योजना तसंच बांधकाम कामगारांची वैद्यकीय योजना सुरू होणार आहे, असं संतोष कुलकर्णी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर वीरेंद्र वणकुंद्रे उपस्थित होते.